बातमी वाशिममधून. वाशिमच्या Manora इथं सकल बंजारा समाजाकडून एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. हैदराबाद गॅझेटच्या अनुषंगाने ही मागणी करण्यात येते. मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं बंजारा समाजाचे बांधव सहभागी झाले. या मोर्चामध्ये एकच मिशन एसटी आरक्षण अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या.
महाराष्ट्रातील म- बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आज वाशिमच्या Manora इथं भव्य मोर्चा निघालेला आहे. आपल्यासोबत या स- पोहरादेवीचे महंत सुनील महाराज आहेत. महाराज, काय सांगाल, आजचा जो मोर्चा निघालेला आहे ते या संदर्भात काय सांगाल?
बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटियरनुसार एस टी प्रवर्गामध्ये एस टी प्रमाणे आरक्षण द्यावे याकरिता आम्ही Manora तालुक्यामध्ये सकल बंजारा समाजाच्या वतीने संविधानिक मार्गाने मागणी मांडत आहे. बंजारा समाज हा आदिवासी समाज आदिम काळापासून जंगलात राहणारा समाज आहे. हा आजपर्यंत मुख्य प्रवाहात आलेला नाही. मुख्य प्रवाहात आणण्याकरिता आमच्या येणाऱ्या पिढीला प्रशासकीय क्षेत्रात आणण्याकरिता आमचे समाज एक एक दिशादर्शक असा बनला पाहिजे. देशाच्या जडणघडणीमध्ये सुद्धा बंजारा समाजाचा वाटा असल्यामुळे बंजारा समाजाला एस टी प्रमाणे आरक्षण द्यावे. जसं महाराष्ट्रामध्ये व्ही जे एन टी आहे तसं केंद्रात सुद्धा बी सी डी अशी वर्गीकरण करण्यात यावे आणि एस टी बी नुसार आरक्षण देण्यात यावे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आदिवासी समाजाकडून अ, मो- मोठ्या प्रमाणात अ, विरोध होत आहे, नेमकं काय सांगाल मग?
आमची तमाम आदिवासी बांधवांना ही एकच कळकळीची विनंती, आम्ही तुमच्या हक्काचं आरक्षण घेणार नाही. आम्ही बंजारा समाज अनादी काळापासून एस टी प्रवर्गामध्ये येतो. शेड्यूल बी प्रमाणे माननीय मुख्यमंत्री तथा या राज्याचे गु- मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि राज्याचे प्रधानमंत्री यांनी आम्हाला शेड्यूल बी प्रमाणे एस टीचं आरक्षण देण्यात यावं. आमचा आदिवासी भावांचा आरक्षण नको आहे आम्हाला.
आता जर समजा आरक्षण मिळालं नाही तर पुढची भूमिका काय असणार?
आता बंजारा समाज खूप मोठ्यानं आंदोलन करणार आहे. अब समाजासाठी एस टी कॅटेगरी भेटली नाही तर महा आंदोलन करण्याची आमची तयारी आहे.
हे होते आपल्यासोबत या ठिकाणी म- महंत धर्मगुरू यांनी सांगितलेलं आहे की या काळात जर येणाऱ्या काळात जर त्यांना एस टीमधून आरक्षण मिळालं नाही तर भविष्यात निश्चितच ते यापुढे मोर्चा मोठा मोर्चा काढणार आहे असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. Sajan Dhabe, N D T V Marathi, Washim.